पण मराठवाड्यामध्ये 17 सप्टेंबर 1948 पर्यंत निजामाचं राज्य असल्यामुळे निजामाकडे रेकॉर्ड होता आणि म्हणून इथल्या मराठा समाजाला रेकॉर्ड उपलब्ध नसल्यामुळे आरक्षणापासून वंचित राहावं लागत होतं. आणि म्हणून हा रेकॉर्ड प्राप्त करून घेणं याकरता आपण शिंदे कमिटी तयार केली आणि मग हा रेकॉर्ड पुरावा म्हणून वापरता आला पाहिजे याचा निर्णय हा परवा या ठिकाणी ज्यावेळेस श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं त्यावेळेस राज्य सरकारने हा निर्णय घेतला की पुरावा म्हणून याचा वापर करता येईल आणि त्यामुळे पुराव्या अभावी मोठ्या प्रमाणात वंचित असलेला आमचा समाज हा आता या आरक्षणाकरता पात्र झाला. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज एक प्रकारे अण्णासाहेबांची जी चळवळ होती त्या चळवळीला हातभार लावण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण केलं.